भारताच्या हॉकी टीमनं ऑलिम्पिकच्या क्वार्टर फायनलमध्ये ग्रेट ब्रिटनला हरवलं. पहिल्याच क्वार्टरमध्ये एक प्लेअर बाहेर गेला. सगळी मॅच 10 प्लेयर्सच्या जोरावर खेळावी लागली, पण टीम इंडियानं हार मानली नाही. मॅच पेनल्टी शूटआउटमध्ये जाऊन 4-2 अशी जिंकली आणि टीम इंडिया सलग दुसऱ्या ऑलिम्पिकमध्ये सेमीफायनल्समध्ये गेली. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये ब्रॉन्झ जिंकल्यानंतर टीम इंडियाला यावेळी आणखी मोठं यश मिळवण्याचा चान्स आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात हॉकीमध्ये 3 ऑलिम्पिक गोल्ड मिळवणाऱ्या भारतानं स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आपला हॉकीमधला दबदबा कायम ठेवला. 1980 पर्यंत भारतानं या 3 गोल्ड मेडल्समध्ये 5 गोल्ड, 1 सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ मेडल्सची भर घातली होती. भारत हॉकीमधली महासत्ता होता. त्यानंतर भारताला ऑलिम्पिक मेडल मिळवायला 2021 पर्यंत वाट पाहावी लागली. पण या सगळ्यात भारताचं हॉकी कुठंच नव्हतं का? तर नाही. भारताचं हॉकी ऑलिम्पिक मेडल पर्यंत पोचलं नसलं तरी फॉर्ममध्ये होतं. एक ऑलिम्पिक मेडल सोडलं तर हा काळ भारताच्या हॉकी टीमचा सुवर्ण काळ होता. याचं कारण होतं एक प्लेअर, dhanraj pillay, भारताच्या हॉकी टीमचा कॅप्टन, भारतीय हॉकीचा हिरो. आता सलग दुसऱ्या ऑलिम्पिकमध्ये भारताची हॉकी टीम पदकाच्या जवळ असताना भारताच्या हॉकीमधल्या सुवर्ण काळाची चर्चा होते आणि पुन्हा एकदा एकच चेहरा डोळ्यांसमोर येतोय, धनराज पिल्लेचा. ही गोष्ट त्याच हिरोची, कष्टाची, माफीची आणि पूर्ण होत आलेल्या स्वप्नाची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. साधारण 70च्या दशकात भारताच्या हॉकी साम्राज्याला घरघर लागली. युरोपियन वेगवान हॉकीनं इंडियन स्टाईल हॉकीला दमवायला सुरुवात केली. भारत मागं पडत गेला. याच काळात कपिल पाजींनी क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला. अख्खी पिढी हॉकी सोडून क्रिकेटच्या मागे गेली. अशातच आगमन झालं धनराज पिल्लेचं. धनराज पिल्ले पुण्याच्या खडकी कॅम्पमध्ये लहानाचा मोठा झाला. त्याचं कुटुंब मूळचं तमिळ. वडील खडकीच्या ऑर्डनन्स फॅक्टरीचं हॉकी मैदान सांभाळायचे. धनराजचे दोन्ही मोठे भाऊ हॉकी खेळायचे. त्यांचा खेळ बघून धनराजला सुद्धा हॉकीची आवड निर्माण झाली. पण घरची परिस्थिती गरिबीची. प्रत्येकाला खेळायला वेगळी हॉकी स्टिक कुठून आणायची? सगळ्यांच्यात मिळून एक हॉकी स्टिक. मग धनराज मैदानाच्या बाहेर बसायचा. भावांचं खेळून झालं की आपल्याला चान्स मिळेपर्यंत वाट पाहायचा. कधी कधी कंटाळून गल्लीतल्या मित्रांबरोबर मोडकी स्टिक किंवा काठी घेऊन खेळायचा. अशातच त्याचा एक भाऊ मुंबईला हॉकी कॅम्पसाठी सिलेक्ट झाला आणि धनराजला एक महत्वाची गोष्ट मिळाली, स्वतःची hockey stick. Dhanraj extra talented आहे हे त्याच्या शाळकरी वयापासूनच दिसून येत होतं. त्यात त्याच्या भावांनी धनराजला चांगलंच तयार केलं. आपल्या धाकट्या भावाची प्रगती बघून त्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण वयाच्या 18व्या वर्षी धनराज पिल्ले भारताच्या राष्ट्रीय टीम मध्ये सिलेक्ट झाला. ते वर्ष होतं 1989चं.
त्याच वर्षी भारतीय क्रिकेटमध्ये एक नवा खेळाडू आला होता, त्याचं नाव सचिन तेंडुलकर. सचिनचं पदार्पण अगदी वाजत गाजत झालं. वयाच्या 16व्या वर्षी पाकिस्तानमध्ये जाऊन वसीम अक्रम, इम्रान खान यांना तोंड देणं सोपं नव्हतं. त्याची चर्चा जगभर झाली. पुढे जाऊन तो क्रिकेटमधले रेकॉर्ड मोडणार हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नव्हती. पण त्याच वेळी आपली हॉकीमधली आंतरराष्ट्रीय कारकीर्द सुरू करणारा dhanraj pillay सुद्धा त्याच तोडीचा खेळाडू होणार आहे हे कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. धनराजच्या नशिबात अशी ग्रँड सुरुवात नव्हती, पण त्याच्या स्किलमुळे हळूहळू त्याचं नाव होऊ लागलं. फॉरवर्ड पोझिशनला खेळणाऱ्या धनराजला हमखास गोल करणारा प्लेअर म्हणून जगभर ओळख मिळाली. त्याला रोखण्यासाठी खास प्लॅनिंग करण्यात येऊ लागलं. आपला एक प्लेअर युरोपियन टीम्सच्या नाकावर टिचून गोल करण्याचा झपाटा लावतोय हे बघून लोक परत हॉकी बघायला लागली. सचिन तेंडुलकरचं जे स्थान भारतीय क्रिकेटमध्ये आहे तेच स्थान हॉकीमध्ये धनराजचं आहे. दोघंही समकालीन. 90च्या दशकात दोघांनीही टीममधल्या बाकी प्लेयर्सचा फारसा सपोर्ट नसताना स्वतःच्या जोरावर मॅचेस जिंकवल्या. दोघांनाही इंग्लिश क्लबकडून खेळण्याचा मान मिळाला. 1998 हे साल दोघांच्याही आयुष्यातलं खूप महत्वाचं वर्ष ठरलं. सचिननं शारजामध्ये ऑस्ट्रेलियाला धुतलं आणि त्याचवेळी धनराजनं आपल्या कॅप्टन्सीमध्ये देशाला 22 वर्षांनी हॉकीचं गोल्ड मेडल मिळवून दिलं. त्या एशियन गेम्समधला धनराजचा खेळ आजही सर्वोत्कृष्ट मानला जातो. स्वतः पंतप्रधान वाजपेयींनी धनराजच्या टीमचं भेटून कौतुक केलं. हे दोन्ही खेळाडू देशाला आपापल्या खेळात नंबर 1च्या स्थानाला नेतील यावर कोणालाही शंका नव्हती. 1997ला सचिनला तर 1999 साली धनराजला भारताचा खेळातला सर्वोच्च सन्मान म्हणजे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळाला. सचिन आणि धनराजचा प्रवास पॅरलल सुरू होता, पण या दोघांमध्ये एक फरक होता, गरिबी आणि श्रीमंतीचा. तेव्हा क्रिकेट हा श्रीमंत खेळ बनला होता, तर हॉकी एकेकाळी श्रीमंत पण आता रस्त्यावर आलेल्या बिझनेसमॅन सारखा, बडा घर पोकळवासा. सचिन प्रमाणे धनराज सुद्धा सुपरस्टार झाला होता, पण त्याला काही एक्सपोजर नव्हतं, जाहिराती नव्हत्या, एवढंच काय स्वतःचं हक्काचं घर आणि गाडीही नव्हती. सचिनला शारजामध्ये मॅन ऑफ the सिरीजची कार मिळाली होती, तेव्हा dhanraj pillay मुंबईत लोकलमधून फिरायचा. लोक त्याला बघून गर्दी करायचे, ट्रॅफिक खोळंबायचं, पण पर्याय नव्हता. टॅक्सीनं फिरणं सुपरस्टार धनराज पिल्लेला परवडणारं नव्हतं. मग 1999 साली त्याला महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीनं त्यांच्या टीमकडून खेळल्याबद्दल जीप भेट दिली. पण म्हणून सगळे प्रश्न सुटले नव्हते. घराची अशीच बोंब होती. एशियन गेम्समध्ये गोल्ड मेडल जिंकल्यावर धनराजवर अनेक आश्वासनांची खैरात झाली, पण प्रत्यक्षात एकही उतरला नाही. तो जेव्हा एका नेत्याकडे आपल्याला घर मिळू शकेल का याची चौकशी करायला गेला, तेव्हा गरिबानं गरिबासारखं राहावं असा अपमान त्या नेत्यानं केला. भारताचा सुपरस्टार dhanraj pillay तिथून रडत बाहेर आला अशा बातम्या पेपरमध्ये आल्या.
मग ही गोष्ट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत गेली. त्यांनी धनराज आधी माझ्याकडे का आला नाहीस असं म्हणून धनराजची कान उघडणी तर केलीच, पण 48 तासात पवईच्या पॉश हिरानंदानी कॉम्प्लेक्समध्ये फ्लॅट मिळवून दिला. धनराजला त्याच्या हक्काचा आणि कष्टाचा मोबदला मिळवण्यासाठी बाळासाहेबांना मध्यस्थी करावी लागली. 2003ला सचिननं भारताला वर्ल्ड कप फायनल पर्यंत पोहोचवलं. ती फायनल आपण हरलो, ज्याचं दुःख चाहत्यांना आजही होतं. पण त्याच वर्षी धनराजच्या कॅप्टन्सीमध्ये भारतानं एशिया कप जिंकला. त्याची आठवण फार कमी लोकांना होते. सचिन प्रमाणेच धनराजनंही अनेक विक्रम केले, पण दुर्दैव म्हणजे धनराजनं केलेले आंतरराष्ट्रीय गोल किती याचं उत्तर गुगल केल्याशिवाय कोणालाच सांगता येत नाही. सचिनचं स्वप्न होतं की भारताला वर्ल्ड कप मिळवून द्यायचा, तर धनराजचं स्वप्न होतं की ऑलिम्पिकमध्ये भारताला गोल्ड मेडल मिळवून द्यायचं. दोघांनीही यासाठी जीवापाड मेहनत घेतली. सचिनचं स्वप्न पूर्ण व्हायला 2011चं वर्ष उजाडलं, पण 4 वेळा ऑलिम्पिक्स खेळूनही धनराजचं स्वप्न काही पूर्ण होऊ शकलं नाही. यासाठी अनेक कारणही होती. हे दोन्ही खेळाडू आपापल्या टीमचे मुख्य आधारस्तंभ होते. 100 कोटी लोकांच्या अपेक्षेचं ओझं घेऊन त्यांना खेळायला लागायचं. सचिनला पुढे गांगुली, द्रविड, सेहवाग, धोनी, झहीर, युवराज अशा नव्या दमाच्या खेळाडूंची साथ मिळत गेली. भारतीय क्रिकेट टीमचा चेहरा मोहरा बदलला. सचिनवरचं प्रेशर कमी होऊन त्याला आपला नैसर्गिक खेळ करायला वाव मिळाला. पण धनराज सोबत असं घडलं नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सचिनला कधी राजकारणाचा सामना करावा लागला नाही. धनराज खेळत होता त्या काळात भारतीय हॉकीमध्ये प्रचंड राजकारण झालं. लहरीप्रमाणे कोच आणि कॅप्टन बदलणं, प्लेयर्सला कोणतीही सुविधा न देणं अशा गोष्टी मॅनेजमेंटकडून होत होत्या. धनराज बऱ्याचदा आपल्या हक्कांसाठी भांडायचा. प्लेयर्सला मिळणारं मानधनही त्यानं वाढवून घेतलं, पण यामुळेच तो कायम मॅनेजमेंटच्या डोळ्यात खुपत राहिला. 2004च्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये जीव तोडून खेळणाऱ्या धनराजला शेवटच्या मॅचमध्ये 94 सेकंदातच बाहेर बोलवलं. त्यावेळी धनराज पिल्लेला रडताना अनेकांनी पाहिलं. KPS gill सारख्या हॉकीच्या सम्राटाशी घेतलेला पंगा त्याला महागात पडला. भारतीय हॉकीचे गौरवशाली दिवस परत आणू शकणारा धनराज हॉकी बोर्डच्या राजकारणामुळे संपला. धनराज आपल्या खेळाचं सगळं श्रेय आपल्या आईला देतो, पण देशाला ऑलिम्पिक मेडल मिळवून देण्याचं आईचं स्वप्न धनराजला पूर्ण करता आलं नाही. आपल्या बायोग्राफीत धनराजनं आईची माफी मागितली. अम्मा, मी अपयशी ठरलो. मी 4 ऑलिम्पिक्स खेळलो, पण मला एक पदकही जिंकता आलं नाही. अम्मा, मला माफ कर. पण धनराजला हॉकी खेळताना बघून एका पिढीनं हॉकी स्टिक हातात घेतली. त्यांनी भारताची हॉकीमधली धग कायम ठेवली. म्हणूनच भारतीय हॉकीचा सुवर्णकाळ म्हणलं की धनराज पिल्ले आठवतो, कारण हरमनप्रीत सिंग, PR Sreejesh या धनराजला बघत मोठ्या झालेल्या पिढीचे शिलेदार ऑलिम्पिक गोल्ड मेडल पासून थोडा अंतर दूर आहेत. त्यांच्या खेळाबद्दल बोलताना धनराज पिल्लेच्या डोळ्यात पाणी होतं. यावेळी आनंदानं आलेलं, त्याचं, सगळ्या देशाचं आणि धनराजच्या अम्माचं स्वप्न पूर्ण होईल या आशेनं आलेलं.